ते चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग हो। तुम्हाला बघायला मिळतील मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीसमोर इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावा सव्वीस तारखेला आडाराव पाटील अजित पवार पक्षात प्रवेश करतात आहे मात्र एकूणच तीन सभा राहिलेले आता पुन्हा तुमच्या समोर राहणार आहे घड्याळ राष्ट्रवादी घड्याळच्या विरोधात निवडणूक लढवली होती ते आता घड्याळ चिन्ह घेऊनच मैदानात उतरणार आहे तर कसं वाटतं अमोल करणं काय वाटतं किती मला वाटतं हे आव्हान मला विचारण्यापेक्षा हा प्रश्न त्यांना विचारण्याचं जास्त बरं पडेल कारण ज्या घड्याळा विरोधात त्यांनी निवडणूक लढवली होती ते घड्या चिन्ह घेऊन जाताना म्हणजे ही वेगळीच गंमत समोर येईल आणि लावरे तो व्हिडिओचे अनेक प्रयोग तुम्हाला बघायला मिळतील पण आता गंमत अशी आहे की अजित असं म्हणणं आहे किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांपासून सांगितलं जाते शिरूरला शिवसेनेतून आणून घड्याळावरती उभा केलेला उमेदवार ते निवडून असं या आधी एकदा झाले मला असं वाटतं की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीसमोर इतक्या मोठ्या नेत्यांना उमेदवार आयात करावा लागणार हेच आदरणीय पवारसाहेबांच्या विचारावर चालण्याचं चा यश आहे हेच एकनिष्ठ असण्याचं यश आहे आणि असं कुणाला जे काही वाटत असेल मला असं वाटतं की निष्ठा या शब्दाला महाराष्ट्र आणि मराठी माणूस किती किंमत देतो किती महत्व देतो येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच सर्वसामान्य मायबाप मतदारांना जे जे गृहित ठरतात त्या सगळ्यांना महाराष्ट्रातला मतदार महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस हे नक्की दाखवतो असं म्हटले की शरद पवारांना पाडायचे ही संधी आम्हाला कसं आहे आदरणीय दादा अशा अनेकदा असे स्टेटमेंट देत असतात त्यांनी खरोखर मनापासून मनोरंजन त्यांनी आव्हान दिलंय चुटकी वाजवली सांगितलं की कुछ करो आमको पवार का पराभव चाहिये की मनोरंजन फक्त सिने क्षेत्रात होत असं नाही मनोरंजन अशा काही बाईक्स बघून सुद्धा होते यापेक्षा जास्त काय मी ते विधान ऐकल्यानंतर मला सुद्धा थोडासा धक्का बसला कारण मला असं वाटलं की प्रत्येकाचा एक हेतू समोर असतो आणि जर हेतू शुद्ध असेल तर संपूर्ण आपल्याला विश्व हे आपल्या मदतीसाठी उभं असतं आणि असे जर आपण जे आहे ते उमेदवार जर दोन हजार एकोणीसचा बदला घेण्यासाठी उतरत असतील तर माझ्या त्यांना शुभेच्छा आहे पण मी असा कोणताही बदला घेण्यासाठी उतरत नाही तर माझ्या मायबाप शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा युवकांचा आणि महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आवाज हा संसदेत पोहोचवण्यासाठी मी ही निवडणूक लढवतोय त्यामुळे बदल्याची भावना ही नक्कीच माझ्या मनात नाही त्यांच्या मनात असेल तर मी त्यांना एवढंच म्हणून घेतेल चु